श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कितीही मोठ्यात मोठी इच्छा तीन दिवसात पूर्ण होतील. रोज रात्री झोपताना हे दोन वाक्य बोला, सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्याही मनामध्ये काही इच्छा आहेत, त्या पूर्ण होत नाहीत. तुम्ही बरेच प्रयत्न करता तरीही तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. त्याचसाठी तुम्ही तीन दिवस हे दोन वाक्य बोला. तुम्हाला तीन दिवसामध्ये याचे अनुभव यायला सुरुवात होईल की तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत. त्यासाठी तुम्ही तीन दिवस हे वाक्य नक्की बोला. रोज रात्री झोपताना हे दोन वाक्य बोलायचे आहे. पण सर्वात प्रथम तुम्ही स्वामी महाराजांवर विश्वास ठेवणं खूप गरजेचे आहे. कारण जोही भक्त स्वामींवर विश्वास ठेवतो त्या भक्ताच्या जीवनामध्ये कधीही संकट, अडचणी, दुःख येत नाही. त्यासाठी विश्वास हा नक्की ठेवा. त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईकही करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. रोज रात्री बघा, रात्री झोपताना नामस्मरण केल्याने जीवनामध्ये काय काय बदल घडतात. मानवी जीवन म्हणजे एक रहस्यमयी प्रवास आहे, ज्यात सुख दुःखाचे, आशा निराशाचे अनेक टप्पे असतात. दिवसभर आपण अनेक कामामध्ये व्यस्त असतो, धावपळ करतो. आपल्या मनावर विचारांचा, भावनांचा आणि जबाबदाऱ्यांचा मोठा ताण असतो. या सर्व गजबजाटात जेव्हा आपण रात्री अंथरुणावर शांतपणे विसावतो तेव्हा तो एक एक क्षण आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण चित्ताला परमशांती देते. तसेच बघा, रात्री आपण जेही काही उपाय किंवा सेवा, नामस्मरण स्वामींशी आपण बोलतो ते सर्व काही स्वामींपर्यंत पोहोचतं. त्यासाठी रोज रात्री तुम्हाला बोलायचं, हे दोन वाक्य बोलायचे आहेत. धावपळीचं जीवन आहे. जीवनामध्ये आपण बरेच असे लोक आहेत, ते दिवसभर काम करतात, रात्री घरी येतात, पण काही दिवसभरामध्ये अशा काही गोष्टी घडतात, त्या गोष्टी निगेटिव्ह असतात, काही गोष्टी पॉझिटिव्ह असतात. तुम्ही बरेच लोक दिवसभरामध्ये बऱ्याच लोकांशी तुम्ही संपर्कात येता, बरेच लोक तुम्हाला बोलतात किंवा काही लोक असे असतात जे लोक निगेटिव्ह आहेत, त्या लोकांचे विचार निगेटिव्ह आहेत, काही लोक पॉझिटिव्ह आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे भरपूर लोक आहेत, ते दिवसभरामध्ये आपण कष्ट मेहनत घेतो तिथे प्रत्येकाला भेटतात. तरीही आपण काय लोकांचे, कोणत्या लोकांचे विचार आपण डोक्यामध्ये ठेवायचे किंवा कोणत्या लोकांपासून आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत, काही लोकांपासून निगेटिव्ह गोष्टी घडणार आहेत, त्याचा विचार आपण करायचा आहे. प्रत्येकाचं जीवन हे धावपळीचं आहे. यामध्ये दिवसभर काही लोक निगेटिव्ह भेटतात. जेव्हा तुम्ही रात्री घरी येता धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कष्ट मेहनत हे घ्यावेच लागते प्रत्येकाला. तरीही आपण आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती आपण मिळवू शकता. तुम्हाला रोज रात्री हे दोन वाक्य नक्की बोलायचे आहेत. रोज रात्री घरी आलात की तुम्ही जेवण करून जेव्हा अंथरुणावर जाता तेव्हा झोपण्याच्या आधी पंधरा मिनटं वीस मिनटं आधी तुम्ही शांतपणे बसून राहायचं आहे. मोबाईल साईडला ठेवायचा आहे, तेव्हा तुम्हाला मोबाईल वापरायचा नाही. किंवा दिवसभरामध्ये जे लोकं तुम्हाला निगेटिव्ह बोलले आहेत, तुमचं जेव्हा डोकं मन हे सर्व काही पॉझिटिव्ह असतं तेव्हा तुमच्याही जीवनामध्ये असे काही बदल घडतात किंवा तुमच्या जीवनामध्येही पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. म्हणून तुम्हाला निगेटिव्ह गोष्टींचा विचार करायचा नाही. जेव्हा तुम्ही अंथरुणावर जाता, तुम्ही झोपणार आहात त्याआधी तुम्हाला पंधरा मिनटं शांतपणे बसून राहायचं आहे. थोडा वेळ तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी डोक्यामध्ये घ्यायच्या आहेत की माझं जीवन खूप सुंदर आहे, माझ्या जीवनामध्ये मी खूप आनंदी आहे, असे विचार तुम्हाला करायचे आहेत. थोडा वेळ डोळे बंद करायचे आहेत. तुम्हाला शांतपणे स्वामी महाराज कसे आहेत हे डोळ्यासमोर तुम्हाला स्वामी महाराज कसे आहेत, कसे दिसतात हे सर्व काही स्वामी स्वामींचे रूप तुम्हाला डोळ्यासमोर आणायचे आहे. थोडा वेळ तुम्हाला स्वामींशी बोलायचं आहे. स्वामी महाराज, माझं जीवन हे खूप सुंदर आहे, माझ्या जीवनामध्ये खूप आनंद आहे, माझे कुटुंब खूप सुखी आहे, माझ्या जीवनामध्ये तुम्ही मला जे काही दिलं आहे, मला जीवन दिलं आहे तेही तुम्हीच दिलं आहे. माझं जीवन खूप सुंदर आहे, या जीवनामध्ये मी खूप आनंदी आहे. माझ्या जीवनामध्ये रोज खूप चांगल्या गोष्टी घडतात, पॉझिटिव्ह गोष्टी घडतात, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतात, असे तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी स्वामींशी बोलायच्या आहेत. कधीही तुम्ही कितीही धावपळीमध्ये असाल किंवा कितीही व्यस्त असाल तरीही घरी येऊन शांतपणे तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं या पॉझिटिव्ह गोष्टी स्वामींशी बोलायच्या आहेत. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या कुटुंबामध्ये सर्व आनंदी सुखी राहतील. त्यासाठी तुम्ही या गोष्टी नक्की बोलायच्या आहेत. पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्याने आपले जीवन हे सुंदर होते, आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. कधीही निगेटिव्ह गोष्टी जास्त डोक्यामध्ये घेऊ नका, कारण जे लोक निगेटिव्ह आहेत त्या लोकांचा विचारही मनामध्ये आणू नका. जे लोक पॉझिटिव्ह आहेत त्या लोकांचे विचार किंवा ते लोक तुम्हाला काय चांगल्या गोष्टी सांगत आहेत अशाच गोष्टी तुम्ही डोक्यात ठेवा. पॉझिटिव्ह गोष्टी मनामध्ये तुम्ही रोज रात्री झोपताना पॉझिटिव्ह बोलायचं आहे, स्वामींशी तुम्हाला बोलायचं आहे. थोडा वेळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही कितीही वेळा स्वामींचा जप करू शकता व शांतपणे डोळे मिटून झोपू शकता. असे तुम्हाला तीन दिवस तुम्हाला स्वामींशी बोलायचं आहे. तुमच्या मनामध्ये कितीही मोठ्यात मोठ्या इच्छा स्वामींना बोलायच्या आहेत, तुम्हाला इच्छाही पूर्ण होतील व तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख, संकट, अडचणी कधीही येणार नाहीत. त्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी स्वामींना बोला. असे बोलल्याने तुमचे जीवन हे सुंदर होईल. तुमच्या जीवनामध्येही कधीही दुःख, अडचणी येणार नाहीत. विश्वास हा नक्की ठेवा, कारण विश्वास ठेवणं खूप गरजेचे आहे. विश्वास हा नक्की ठेवा. श्री स्वामी समर्थ.